नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार चोवीस सातव्या महिन्यातले आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हा ट्रॅक्टर ड्युअल क्लच आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण तसेच मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय ड्युअल क्लचमध्ये हा ट्रॅक्टर येतो. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. चारही टायरचे नक्षी शंभर टक्के आहे. चारही टायर एम आर एफचे आहेत. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहे. तर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार चोवीस सातव्या महिन्याचे पासिंग आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नास सोळा आहे, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहे. ड्युअल क्लचमध्ये हा ट्रॅक्टर येतो. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे नऊ लाख रुपये. किंमत आहे नऊ लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. हेही ट्रॅक्टर सातव्या महिन्यातले पासिंग आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीस आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो.
याही टायरचे नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर शोरूम पीस आहे. तर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार चोवीस सातव्या महिन्यातले पासिंग आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे नऊ लाख रुपये. किंमत आहे नऊ लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार चोवीस सातव्या महिन्यातले पासिंग आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार चोवीस सातव्या महिन्यातले पासिंग आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे नऊ लाख रुपये. किंमत आहे नऊ लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. तर पुढील ट्रॅक्टर आहे महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायर नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवता कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय. पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहे. तर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे नऊ लाख रुपये. किंमत आहे नऊ लाख रुपये.
हे सर्व ट्रॅक्टरांचे engine C R I D I आहे. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा, याच वेळी कॉल करा. या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.